मानवाला बर्बाद करणाऱ्या 6 गोष्टी. आळस, स्वप्नांचा सर्वात मोठा शत्रू. राग, नात्यांचा नाश करणारा. वाईट संगत, स्वभाव आणि चारित्र्याचा शत्रू. वेळेची नासाडी, यशाचा शत्रू. नकारात्मक विचार, आयुष्याचा शत्रू. 3 वाईट गुण जे जीवन उद्ध्वस्त करतात. अहंकार, नाती तोडतो. मत्सर, मन जाळतो. क्रोध, सर्व काही नष्ट करतो. 5 नाती जी कधीही तोडू नयेत. आई-वडिलांचं नातं ही खरी संपत्ती आहे. भाऊ-बहिणींचं नातं सुखदुःखाचे साथीदार. खरे मित्र कठीण काळातील आधार. गुरूंचं नातं ज्ञान आणि मार्गदर्शनाचा स्तंभ. जीवनसाथीचं नातं विश्वास आणि प्रेमाचा आधारस्तंभ. 4 गोष्टी ज्या कधी विसरू नयेत. वेळ बदलायला वेळ लागत नाही. मेहनतीचं फळ नेहमी मिळतं. सत्याचं आयुष्य सर्वात लांब असतं. मानवता ही सर्वात मोठी संपत्ती आहे. 5 गोष्टी ज्या कठीण काळात उपयोगी पडतात. धैर्य ठेवणे, आशा कधीही न सोडणे, योग्य लोकांचा सहवास ठेवणे, सकारात्मक विचार राखणे, स्वतःवर विश्वास ठेवणे. 4 सवयी ज्या नेहमी नुकसान देतात. खोटं बोलण्याची सवय, प्रत्येक काम पुढे ढकलण्याची सवय, विचार न करता बोलण्याची सवय, इतरांची निंदा करण्याची सवय. 5 गोष्टी ज्या माणसाला महान बनवतात. नम्र स्वभाव, सत्यावर ठाम राहणे, सर्वांशी न्यायाने वागणे, इतरांची मदत करणे, प्रत्येक परिस्थितीत कृतज्ञ राहणे. 7 गोष्टी ज्या खरी नाती ओळखून देतात. बोलल्याशिवाय समजून घेणे, अडचणीत साथ देणे, आदर आणि विश्वास देणे, चुका माफ करणे, अंतर असूनही नातं न बदलणे, आनंदापेक्षा दुःखात उपयोगी पडणे, प्रत्येक परिस्थितीत साथ निभावणे. 6 गोष्टी ज्या प्रेरणा देतात. चांगल्या लोकांचा सहवास, महान लोकांची चरित्रे वाचणे, आपलं ध्येय लक्षात ठेवणे, आई-वडिलांच्या संघर्षाची आठवण ठेवणे, अपयशातून शिकणे, स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवणे. 3 गोष्टी ज्या माणसाला तोडतात. आपल्याच लोकांकडून फसवणूक मिळणे, मेहनतीनंतरही परिणाम न मिळणे, विनाकारण अपमान सहन करणे. 4 गोष्टी ज्या माणसांना जोडतात. मनापासून केलेलं प्रेम, परस्परांवरील विश्वास, प्रत्येक परिस्थितीत दिलेला आदर, योग्य वेळी केलेली साथ. 7 सवयी ज्या यश अडवतात. काम पुढे ढकलणे, नकारात्मक विचार ठेवणे, अपयशाची भीती बाळगणे, वेळ वाया घालवणे, वाईट संगतीत राहणे, स्वतःवर विश्वास नसणे, मेहनत न करता सर्व सोपं होईल अशी अपेक्षा ठेवणे. जीवनातील 6 अमूल्य गोष्टी. आई-वडिलांचा आशीर्वाद, खऱ्या नात्यांचा सहवास, चांगले आरोग्य, शिक्षण आणि ज्ञान, आत्मसन्मान, ईश्वरावरील श्रद्धा. चार गोष्टी ज्या कधी परत येत नाहीत. बोललेला शब्द, गेलेला वेळ, हरवलेला विश्वास, हुकलेली संधी. सात गोष्टी ज्या एकटेपणात शिकवतात. खरा आधार फक्त स्वतः असतो. नात्यांची खरी ओळख एकटेपणात होते. गर्दीत राहूनही माणूस एकटा असू शकतो. शांत राहणं ही सुद्धा ताकद असते. आपल्या दुःखावरचा सर्वोत्तम उपाय म्हणजे वेळ. एकटेपणा माणसाला आतून मजबूत करतो. तीन गोष्टी ज्या माणसाची ओळख सांगतात. बोलण्याची पद्धत. माणसाचं खरं चारित्र्य त्यांच्या भाषेत दिसतं. अडचणीच्या काळातील वागणूक. खरी ओळख संकटात दिसते. ज्यांच्याकडून काही अपेक्षा नाही त्यांच्याशी वागणं, तेच माणुसकीचं खरं मोजमाप. पाच सत्य ज्या प्रत्येकाने ऐकायला हव्यात. मेहनत कधी वाया जात नाही. वेळ सर्व काही बदलतो. प्रत्येक वेदना एक शिकवण देते. लोक विसरतात, पण कर्म लक्षात राहतात. स्वतःवर विश्वास ठेवा, तीच सर्वात मोठी शक्ती आहे. सहा गुण जे माणसाला खास बनवतात. स्वच्छ, प्रामाणिक आणि खरं हृदय. निस्वार्थ मदतीची सवय. नम्रता, यशानंतरही जमिनीवर राहणे. धैर्य, रागाऐवजी शांतता निवडणे. कृतज्ञता, छोट्या गोष्टींतही आभार मानणे. सकारात्मक विचार, प्रत्येक परिस्थितीत आशा पाहणे. विचार आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.